ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर शहरामध्ये वाढत्या रिक्षांच्या संख्येच्या मानाने रिक्षा थांबे नसल्यामुळे रिक्षा चालकांना व्यवसाय करण्यास अडचणी येत आहेत. तसेच वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे नवीन रिक्षा थांब्यांचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी संभाजी आरमारने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली. संभाजी आरमारच्या या मागणीची तातडीने दखल घेत एक आठवड्यात या प्रश्नी संबंधित विभागासोबत बैठक लावून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिल्याची माहिती कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी दिली. याप्रसंगी रिक्षा संघटनेचे सचिन लंगाळे, संजय म्हस्के, उदय राजपूत, दत्ता किन्नुरे, किरण क्षीरसागर, विश्वास सोनवणे, राजकुमार निंबोळे, विजय माने, कुंदन तौर, फारुख मोहोळकर, श्याम वाघमोडे, अयुब शेख, कृष्णात काटे, जावेद शेख, मच्छिंद्र खलाटे, सादिक शेख आदींसह रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर शहरातील रिक्षा चालकांची मागणी घेऊन आम्ही आत्ताच कलेक्टर साहेबांना भेटलेलो आहोत. गेल्या 8 महिन्यापूर्वी सोलापूर शहरातल्या रिक्षा थांबा विषयात आम्ही माननीय जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, RTO, वाहतूक शाखेला निवेदन दिलं होतं की सोलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नवीन रिक्षा थांबाची निर्मिती झालेली नाही आहे. त्यामुळे रिक्षा चालकांना रस्त्यावर कुठल्याही ठिकाणी रिक्षा थांबवावी लागते आणि ही रिक्षा कुठल्याही पद्धतीने रिक्षा स्टॉप महानगरपालिका असू द्या, RTO असू द्या, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून असू द्या किंवा वाहतूक शाखेकडून नवीन रिक्षाची निर्मिती झाली पाहिजे, ही मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडलेली आहे. सोलापूर शहरामध्ये 2007 पासून नवीन रिक्षा थांबाची निर्मिती झालेली नाही आहे. तर आमची संभाजी आरमार रिक्षा संघटनेच्या वतीने अशी मागणी आहे की लवकरात लवकर सोलापूर शहरातल्या रिक्षा चालकांना त्यांना थांबा मिळावा याकरता आमची आग्रहाची मागणी आहे. त्याला कलेक्टर साहेबांनी पॉझिटिव्ह हे केलेलं आहे की पुढच्या आठवड्यामध्ये सोलापूर शहरातल्या रिक्षा चालकांना नवीन थांबा निर्मिती करण्यासाठी बैठक लावणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये सोलापूर शहरातल्या सर्व जिथं जिथं रिक्षा स्टॉपची गरज असेल त्या ठिकाणी नवीन रिक्षा स्टॉपची निर्मिती होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी आम्ही जिल्हा प्रशासन असू द्या, RTO असू द्या, महानगरपालिका झोन असू द्या, वाहतूक शाखा असू द्या, यांना विनंती करतो की रिक्षा चालकांना कुठल्याही पद्धतीचा दंड होता कामा नये. रिक्षा चालक हे जाणीवपूर्वक कुठेही रिक्षा उभा करत नाहीत. सोलापूर आपल्या प्रशासनाच्या काही चुकामुळे रिक्षा चालकांना कुठेही रिक्षा थांबवावी लागते. तर आमची शासनाकडे हीच मागणी आहे, प्रशासनाकडे, की लवकरात लवकर रिक्षा चालकांना त्यांचे थांबाचे ठिकाण जास्तीत जास्त रिक्षा स्टॉप निर्मिती करून द्यावी अशी आम्ही आता प्रशासनाकडे मागणी केलेली आहे.
माननीय जिल्हा आयुक्त साहेबांना आत्ताच संभाजी आरमार संघटनेकडनं निवेदन दिलेलं आहे की रिक्षा स्टॉपसाठी अत्यंत सोलापूर शहरामध्ये गरज आहे, त्याची दक्षता घेऊन संघटनेने अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. त्याची साहेबांनी दक्षता घेऊन व कामाची रिक्षा स्टॉप बनवून देण्याचे नम्र विनंती आहे सगळ्या रिक्षा स्टॉपवाल्याकडून. अशी माझी नम्र विनंती आहे साहेबाला की लवकरात लवकर हा रिक्षा स्टॉप बनवून देण्यात यावं.
आत्ताच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की रिक्षा चालकांना कुठेही थांबल्यामुळे वारंवार RTO traffic प्रशासनाकडून दंड होत आहे. हे थांबवण्यासाठी आम्ही संभाजी आरमारच्या वतीने एक निवेदन दिले आहे की आम्हाला सोयीस्कर थांबण्यासाठी स्टॉप करून द्या व दंड लावू नका, ह्या निमित्त आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.